हॅलो नमस्कार, Shri Swami samartha. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ एकदम छोटासा आहे. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जावा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आता ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांच्यासाठी मी सांगितलं, कारण व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं म्हणजे बरं असतं आणि नंतर पण माझ्या लक्षात राहत नाही स बोलण्याच्या नादामध्ये, म्हणून म्हटलं की सुरुवातीलाच सांगावं. तर काल व्हिडिओ आलेला नव्हता आणि माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, म्हणजे सगळं हातपाय वगैरे दुखतात, बॉडी पेन होते, विकनेस पण आल्यासारखं होतं आहे. त्याचं कारण म्हणजे आणि काय झालं होतं ना, आता गुढीपाडवा झाला, स्वामींचा प्रकट दिन झाला, तर गुढीपाडव्याच्या अगोदरपासूनच खूप जास्त धावपळ वगैरे चालू होती. तर गुढीपाडव्याची तयारी, परत स्वामींच्या प्रकट दिनाची तयारी, असं सारखं बाहेर येणं जाणं सारखं चालू होतं, सारख्या गोष्टी आणणं वगैरे आणि खूप जास्त तयारी वगैरे करायची. तर ह्या चार दिवस माझे खूप असे धावपळीमध्ये गेले आणि खूप ह्याच्यात गेले. तर त्याच्यामुळे आणि आपण अचानक असं एवढी धावपळी वगैरे केली की खूप असं हे झाल्यासारखं होतं, अशक्तपणा आल्यासारखं होतं. तर मग दोन दिवस माझे ते दोन दिवस गुढीपाडव्याचा आणि प्रकट दिनाचा आणि त्याच्या अगोदरचे दोन दिवस असं माझी जास्त धावपळ झाल्यामुळे मला काल काय अजिबात सुचतच नव्हतं क आणि काय करायची सुद्धा इच्छा नव्हते. त्याच्यामुळे मी काल अजिबात शूटिंग वगैरे काहीच केलं नाही आणि तुम्हाला व्हिडिओसुद्धा आलेला नाही आलेला नव्हता काल. तर म्हटलं की असू दे, आता एक दिवस सुट्टी घेऊया, कारण काय सुच सुचतच नव्हतं म्हणून. तर पण म्हटलं की आता आज तरी आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला हवाच. तर कारण का आपण कसं असं आपल्याला एक दुसऱ्यांना आपण कनेक्ट झालेलो असतो आणि ती आपली जी <laughs> नाळ बांधलेली असते ती सुटू नये तुटू नये म्हणून, आणि काही आपले व्हिडिओची वाटसुद्धा बघत असतात. तर मग म्हटलं की नाही, आज छोटा का होईना पण व्हिडिओ आपल्याला अपलोड करायलाच हवा, म्हणून मी अगदी छोटा व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आले. आणि आज पण बघा माझा अवतार कसा आहे, आज तर मी गाऊनवरच आहे, कारण एक दिवस आराम केला तर दुसऱ्या दिवशी घरामध्ये असा पसारा पडतो की मग कुठेसुद्धा बघायला ब बघितलं तर सगळीकडे पसारा पसाराच दिसत असतो आणि मग तो पसारा घरामध्ये पडलेला असतो ना, त्याच्यामुळं तर अजून जास्तच आजारपण वाढतं. आणि मग मला आज घरातली जास्तीची कामं करायची होती, तर म्हटलं आ आज कामं करायचे तर आज जरा गाऊनच बरं आहे, ड्रेस वगैरे नको घालायला, कारण साफसफाईची कामं होती, म्हणजे काय टाईल्स वगैरे घासून काढायच्या होत्या टॉयलेट बाथरूमच्या म्हणून, आणि दुसरे गो दुसऱ्या अशा क्लिनिंगची कामं होती म्हणून आज गाऊनवरतीच आहे. आणि आता म्हटलं की पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे करून घ्यावा. आता स्वयंपाक पण काही जास्तीचं करायचं नाही, फक्त दोन भाकरी बनवायच्या आहेत आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, कारण रात्री मी पनीरचा पुलाव केलेला होता, तर तो पण शिल्लक आहे थोडाफार आणि वरण पण आहे, म्हणजे डाळ पण आहे. तर ते होते, आता ते काढून ठेवलेलं आहे बाहेर फ्रीजमधून नॉर्मल होण्यासाठी. बराच वेळ झाला, तासभर झाला असेल. आता भाकरी बनवून घेते, अगदी दोनच भाकरी करायची आहेत नीलसाठी आणि माझ्यासाठी. हे तर ह्यांच्यासाठी तर नाही, हे तर गेलेत काम करायला, त्याच्यामुळं ते काही येणार नाही जेवायला त्याच्यामुळं. आणि अंशू तर भाकरी खात नाही आणि मग तो पुलाव खाईल. दोनच भाकरी करायच्या होत्या, तर मग मी त्या पटकन दोन भाकरी करून घेतल्या. अगोदर शेंगदाणे भाजून ठेवलेत, कसे भाकरी होईपर्यंत शेंगदाणे थंड होऊन जातील आणि मग नंतर लगेच चटणी शेंगदाण्याची बनवता येईल, म्हणून मग मी शेंगदाणे अगोदर भाजून ठेवले आणि आता दोन भाकरी करून घेतल्या. तर आता भाकरी बनवून झाल्या की शेंगदाण्याची चटणी बनवणार. तर शेंग शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे आणि व्हिडिओ कुठेही स्किप करत जाऊ नका, पूर्ण बघत जावा. तर आज पण पाय एवढे दुखत आहेत ना माझे, तर उभंसुद्धा राहावं वाटेना झालं, एवढे पाय दुखत आहेत, खूप जास्त पेन होत आहेत, पायच एवढे दुखतात ना काय सुचतच नाही आणि त्याच्यामुळं खूप असे मरगळ आल्यासारखे होते. तर आता इकडं माझ्या भाकरी वगैरे सगळ्या बनवून झाल्यात, हे लास्टच भाकरी आहे, दोनच भाकरी करायच्या होत्या. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे ओतून घेतले. आता चटणी बनवताना कसं शेंगदाण्याची तुम्ही शेंगदाण्याची जी साल असते ना तर ती काढून टाकली तरीसुद्धा चालते आणि नाही टाकली तरीसुद्धा चालते. मी काय शेंगदाण्याची साल वगैरे काय काढत नाही, असे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत. आणि जे आपला साठवणीचा मसाला असतो, तर माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता तर तो दोन चमचे टाकला आणि विदाऊट कांदा लसूण घातलेला जी मिरची पावडर असते तर तीसुद्धा टाकली. तर तुमच्याकडे जे कुठला मसाला असेल तो घातला तरी चालेल. त्याचबरोबर मीठ घालायचं आणि लसूण घालायचं आहे आपल्याला एक पाच सहा पाकळ्या. तर तुमच्याकडे कसं साठवणीचा मसाला नसला ना तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल किंवा मग जे लाल मिरची सुकी मिरची येते ना ती घातली तरी चालेल. हे सगळं घालून असं अबडधोबड असं वाटायचं जाडसर. तर इकडे शेंगदाण्याची चटणी तयार आहे, मस्त छान झाली होती, एकदम झणझणीत बनवलेली. आणि आता मी जेवायला बसले तर इथं वरण आहे, डाळ आहे इकडे आणि शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी. तर आजचा व्हिडिओ एकदम छोटा होता आणि एकदम सुटसुटीत होता आणि शांत शांत होता. उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना Shri Swami samartha.